कळंब येथील स्थानिक स्वर्गीय विमलभाई भोरे शिवशक्ती महाविद्यालयात 23 सप्टेंबर रोजी एड्स व सिकलसेल जनजागृती तसेच रक्त तपासणी शिबिराचे आयोजन महाराष्ट्र एड्स नियंत्रण संस्था आणि आरोग्य विभाग, सामान्य रुग्णालय यवतमाळ यांच्यामार्फत करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर कल्पना कोरडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कल्पना कोरडे, तर मार्गदर्शक म्हणून ICTC सामान्य रुग्णालय यवतमाळ येथील एड्स समुपदेशक सुवर्णा अलोने आणि महाविद्यालयाच्या प्राध्यापिका अश्विनी भोयर या मंचावर उपस्थित होत्या. आपल्या मार्गदर्शनात एड्स समुपदेशक सुवर्णा अलोने यांनी HIV AIDS विषयी त्याचा प्रसार कसा होतो, त्याचबरोबर हा आजार होऊ नये म्हणून आपण कोणती काळजी घ्यावी व या आजारामुळे रुग्णांच्या शरीरातील पांढऱ्या पेशी कमी होतात व त्याची रोगप्रतिकार शक्ती कमी होते, असे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच सिकलसेल आणि हिमोग्लोबिन कमी होण्यामागचे कारण आणि लक्षणे आणि निदान आणि उपचार याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेल्या महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर कल्पना कोरडे यांनी आरोग्याविषयी जनजागरूकता व तपासणी का आवश्यक आहे याविषयी मार्गदर्शन केले. लोकांनी एड्स म्हणजे काय आणि एड्सबाबत अनेक समज गैरसमज तरुणांमध्ये आहे, याबाबत जागरूक होणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन त्यांनी केले. प्राध्यापक अभय जगताप आणि प्राध्यापिका अश्विनी भोयर यांनी HIV एड्सबद्दल युवकांना माहिती देऊन याबाबत असलेले गैरसमज, एड्स होण्याची कारणे, त्याची दिसणारी लक्षणे आणि त्यावरील उपाय याबाबत माहिती दिली. युवकांनी HIVच्या लागणीबाबत अधिकाधिक योग्य माहिती मिळवली पाहिजे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. या कार्यक्रमानंतर लगेच विद्यार्थ्यांची व प्राध्यापकांची सिकल सेल, हिमोग्लोबिन आणि HIVच्या तपासण्या करण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील शिक्षक व इतर कर्मचारी तसेच यवतमाळ रुग्णालय आणि HIV AIDS समुपदेशक टीम यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक राहुल तायडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक अभय जगताप यांनी मानले. या कार्यक्रमाला शिवशक्ती कनिष्ठ महाविद्यालय कळंब व स्वर्गीय विमलबाई भोरे शिवशक्ती महाविद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.